नमस्कार, मी डॉक्टर गोसावी येमळी, आधार उद्योग प्रशिक्षण केंद्रच्या मार्फत महाराष्ट्रभर आमचा शेळीपालन, कुक्कुटपालन आणि दुग्धव्यवसाय या व्यवसाय मी नवउद्योजक आणि शेतकरी बंधू आणि मित्रांसाठी शेळीपालन, कुक्कुटपालन आणि दुग्धव्यवसाय या तिन्ही पण या विषयावर मी माहिती देत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता सध्या पावसाळा सुरू झालेला आहे. पावसाळ्यामध्ये शेतकरी बांधवांना येणाऱ्या अडचणी आणि अडचणी म्हणण्यापेक्षा की शेळ्यांना आणि गायांना पावसाळ्यामध्ये जे काय आजार होतात त्या आजारापासून शेळी आणि गाई या दोघांना, हे दोघं वाचले, त्याच्याचबरोबर शेतकरी जरी वाचला तरी त्यांचं उत्पन्न वाढलं जातं. मग हे दोन्ही यांना वाचवण्यासाठी आपण आपल्या शेळीचं व गायांचं संगोपन कसं केलं पाहिजे, त्याबरोबर या पावसाळ्यामध्ये जे काय आजार होतात ते आजार होऊ नये म्हणून आपण काय दक्षता घेतली पाहिजे याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती देत आहे. त्यात प्रथम होणारा आजार म्हणजे वात. पावसाळ्यामध्ये वात नावाचा आजार प्रामुख्यानं शेळी किंवा गाय पावसामध्ये भिजली, पूर्णपणे थंडावली तर वात नावाचा आजार होतो. वात नावाच्या आजाराचं पहिलं लक्षण जनावर खाली उठबस करतं, शेळी देखील आणि गाय देखील उठबस करतं, पुढचे पाय छातीला मारलं जातं किंवा पसरतं आणि चारा खायचं बंद होतो. अशा काळात त्या गाईला किंवा शेळीला पोटाचा वात तयार झाला होतो. वात तयार म्हणजे पोटामध्ये आकड तयार होती आणि आतडे कडक होतात. त्याच्यामुळे त्या शेळीला चारा खाण्याची इच्छा होत नाही आणि त्याच्याचबरोबर त्या शेळीला ताप देखील वाढला जातो आणि ती उठबस करते. त्याबरोबर जर शेळी किंवा गाय गाभण असेल तर तिच्या पोटामध्ये गर्भाला त्रास होण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण शेळ्यांना किंवा गायांना पावसात जास्त वेळ ठेवायचं नाही किंवा थंडाव्याच्या ठिकाणी जास्त बांधायचं नाही, एवढी जरी काळजी घेतली तरी पुरेसं होईल. परंतु या व्यतिरिक्त जरी समजा जास्त आजार जर झाला तर त्या शेळीला डॉक्टरांना ताबडतोब बोलवून दोनच इंजेक्शन जरी दिले तरी चालते. एव्हिल नावाचं इंजेक्शन जरी दिलं, शेळीला 10 ml आणि गाईला 10 ml या प्रकारचे इंजेक्शन जरी दिले आणि त्या इंजेक्शनला त्या गाईला किंवा शेळीचा जो वाताचा प्रकार आहे ते ताबडतोब थांबल्या जाईल. जास्तच झालं तर इंजेक्शन वगैरे द्यायचे, अन्यथा जर तुम्ही दक्षता घेतली तर इंजेक्शन वगैरे काही द्यायची गरज भासत नाही. आणि जर समजा जास्त झालं इंजेक्शन दिलं, त्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट नावाचं पावडर देखील मिळते. गायला ती पावडर दिली जाते आणि शेळीला पण दिली जाते. शेळीला 50 ग्रॅम एका वेळेला द्या, म्हणजे पोटामध्ये थंडावा निर्माण होईल आणि गायला 100 ml द्या. साधारण तो आजार कमीत कमी 10 ते 12 तासापर्यंत टिकू शकतो, परंतु ट्रीटमेंट केली तो आजार तातडीने कव्हर होतो. त्याच्यानंतर दुसरा आजार म्हणजे त्या गायींना पावसाळ्यामध्ये भिजल्यानंतर पुन्हा मस्टॅटिस नावाचा एक आजार होऊ शकतो. ती गाय पावसाळ्यामध्ये गोठ्यात जर समजा चिखल, माती, खड्डा वगैरे जर असेल, गाय पिळल्यानंतर गाईला लगेच चारा टाकणं गरजेचं राहील. म्हणजे अर्धा तास गाय उभी राहिली तर पिळल्यानंतर जे काही सडं ओपन राहतात, ते ओपन राहिल्यानंतर त्यातनं जंतू खाली जंतू जातात, म्हणून गाय बसली जाते. बसल्यानंतर जंतू जातात, जंतू गेल्यानंतर मस्टॅटिस नावाचा आजार होतो. हा होऊ नये म्हणून याच्यासाठी गायला चारा टाकणं काळाची गरज राहील आणि शेळीला सुद्धा पिळल्यानंतर उभी ठेवणं गरजेचं राहील. जसे गाईला देखील तशी काळजी घ्यावी लागते आणि गोठा पण आपल्याला स्वच्छ ठेवावा लागेल. या अशा प्रकारचे जर काळजी घेतली तर मस्टॅटिस नावाचा आजार होत नाही. आणि जनावर मस्टॅटिसमध्ये जादा प्रमाणात तापलं जातं, गायची कास कडक होती, सडामधून दूध खराब येतं, कधी कधी गाठी येतात, कधी पोहासारखं दूध येतं. आणि मस्टॅटिसमध्ये जर मेट्रायटिस झाला, स्तनदाह झाला जास्त किंवा स्टोन मस्टॅटिस झाला तर मग मस्टॅटिस नावाच्या आजाराला बराच खर्च येतो आणि खर्च येऊन ती गाय किंवा शेळी ही दुधाहून खूप प्रमाणात कमी होते. मग अशा वेळेला आपला दूध धंदा त्या शेळीमध्ये किंवा गायामध्ये तोट्यात येऊ शकतो. त्याच्यानंतर तिसरा आजार पावसाळ्यामध्ये व्हायरल इन्फेक्शन. व्हायरल इन्फेक्शन म्हणायचं म्हणजे की व्हायरल इन्फेक्शन असं असतं की वातावरणात जर कमी जास्त प्रमाण झालं तर ह्युमनमध्ये ज्याप्रमाणे आपले हातपाय दुखतात, डोकं दुखतं किंवा ॲसिडिटी होती, असे जनावरांना देखील होती. जनावरांचे कान सुजतात, डोळे दुखतात, त्यावेळेला जनावरांना उलटी वगैरे होत नाही. परंतु व्हायरल इन्फेक्शनमध्ये तापाचं प्रमाण जास्त असतं, कणकणीचं प्रमाण जास्त असतं. मग अशा वेळेला आपल्याला व्हायरल इन्फेक्शन जर झालं तर जनावर पहिले त्याचं लक्षण असतं सुकल्यासारखं राहतं, त्यानंतर चारा कमी खातं, त्यानंतर दूध कमी देतं आणि चाऱ्याचं प्रमाण जर कमी झालं आणि तापाचं प्रमाण जर वाढलं तर गाई जर असेल तर समजा व्हायरल इन्फेक्शनमध्ये ते व्हायरल इन्फेक्शन किरकोळ असतं, परंतु वाढता वाढता ते व्हायरल इन्फेक्शन जर समजा ताप वाढत गेला, 104 झाला, 6 झाला, तर 1 ते 6, 4, 6 किंवा 8 झाला तर तेच व्हायरल इन्फेक्शन गायांना गोचीड तापामध्ये नेऊन पोहोचवतं आणि ज्यावेळेला गोचीड ताप होईल त्यावेळेला मिनिमम शेतकऱ्याला 4 ते 5 हजार रुपये खर्च येऊ शकतो. मग हा खर्च वाचण्यासाठी व्हायरल इन्फेक्शनसाठी डॉक्टरांना तातडीने बोलवणं गरजेचं राहील, ट्रीटमेंट करून घेणं गरजेचं राहील. किंवा समजा त्या दिवशी जर डॉक्टर मिळाले नाही तर त्या गाईला तुम्हाला सिराकाईन नावाच्या बोलस, त्याच्याचबरोबर स्टेकलिन नावाच्या बोलस, 6 सिराकाईन आणि 6 स्टेकलिन नावाच्या बोलस जर दिल्या, सकाळी 2, संध्याकाळी 2, असे 3 दिवस, तर त्या गाईचा ताप पण कमी होईल आणि ताप कमी होऊन ती गाई चारा खायला लागेल. त्यात जर शेळी असेल तर शेळीला 3 गोळ्या दिल्या तरी चालतील आणि अशा प्रकारे हे दोन्ही तिन्ही आजार कव्हर होईल. हे सगळे आजार आपल्या आपण जर चांगल्या प्रकारची जर काळजी घेतली तर आपल्याला त्या आजारापासून जनावर देखील वाचलं जातं, आपलं उत्पन्नसुद्धा घटत नाही आणि त्यानंतर आपला पण फायदा होतो आणि जनावरांचा पण फायदा होतो. या सगळ्या गोष्टी आपण जर समजा मग काळजीपूर्वक जर केल्या तर आपण नेहमीच नफ्यात राहू आणि आपला देखील फायदा होईल. नमस्कार.